यावर्षी मकर संक्रांतीला देवीने पिवळे वस्त्र धारण केले आहे. तर अशामध्ये अनेकांना प्रश्न पडतो की मकर संक्रांतीला कोणत्या गोष्टी कराव्यात किंवा कोणत्या करू नये. तर आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात आणि कोणत्या करू नये. चला तर मग सुरुवात करूया. संक्रांतीच्या सुगड पूजनात हळदी कुंकवात हळद लावावी का? तर सौभाग्यवतीच्या दृष्टिकोनातून कुंकवानंतर हळद ही दुसरी महत्त्वाची गोष्ट असते. हळदीला जेवढे महत्त्व हिंदू धर्मात आहे तेवढेच महत्त्व पिवळ्या रंगाला देखील आहे. परंतु यावर्षी मकर संक्रांत याच रंगावर आल्यामुळे बराच गोंधळ निर्माण झाला आहे. पण संक्रांतीचा सण मुळात सौभाग्यात असल्याकारणामुळे या दिवशी हळदी कुंकवाला हळद नाही लावलं तर कसं चालेल? त्यामुळे संक्रांतीला तुम्ही हळद लावू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे यावर्षी मकर संक्रांतीला पिवळ्या रंगाची कोणती वस्तू वापरू नये. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाची वस्त्रे तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंगावर आधारित वस्त्र तसेच साडी परिधान करू शकता. तसेच संक्रांतीला सोन्याचे दागिने घालू शकता का? तर संक्रांतीला यावर्षी पिवळ्या रंगाच्या वस्तू निषेध जरी असल्या तरी आपण दागिने घालू शकतो. सोन्याचे दागिने हे काही वस्त्र नाही, तो शृंगार असून मकर संक्रांतीला सौभाग्यवती स्त्री सोन्याचे दागिने घालू शकते. अनेकदा संक्रांतीला गजरा लावावा का हा प्रश्न पडतो. पण या संक्रांतीला अनेक जण अशा अफवा फैलावत आहेत की गजरा किंवा सोन्याचे दागिने हळद लावू नये, पण असे काही नाही. फक्त संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून आल्यामुळे साडी किंवा कोणतेही पिवळे वस्त्र घालू नये एवढाच नियम आहे. गजरा लावायला काही हरकत नाही. पिवळ्या रंगाचे पदार्थ संक्रांतीला खाऊ नये. तर संक्रांती 2025मध्ये पिवळा रंग वर्ज्य आहे. त्यामुळे बऱ्याच जणांना असे वाटते की पिवळ्या रंगाचे पदार्थ जसे की वरण किंवा कोणतीही डाळ किंवा इतर पिवळे पदार्थ खावे की नाही. तुम्ही पिवळ्या रंगाचे पदार्थ खाऊ शकता. पदार्थ खायला काहीच नियम नाही आहेत. जे पाहिजे ते खाऊ शकता. फक्त पिवळ्या वस्त्राचे नियम पाळा. बाकीच्या सर्व अफवा आहेत, त्यावर विश्वास ठेवू नका. पिवळ्या रंगाच्या वस्त्राचे नियम देखील फक्त संक्रांतीच्या दिवशीच आहेत. म्हणजे फक्त संक्रांतीच्या दिवशी तुम्हाला पिवळ्या रंगाची साडी किंवा कपडे घालायचे नाहीत. इतर वर्षभर तुम्ही पिवळा रंग वापरू शकता. यावर्षी मकर संक्रांत पिवळ्या रंगावर आली असल्यामुळे पिवळ्या रंगाचे वस्त्र तसेच साडी घालता येणार नाही. त्याऐवजी लाल, हिरवा, केसरी तसेच मकर संक्रांतीचा काळा रंग आधारित वस्त्रे तसेच साडी परिधान करू शकता. संक्रांतीला कोणत्या गोष्टीचे दान करावे? मकर संक्रांतीच्या दिवशी शक्यतो गरीब लोकांना आणि अनाथ मुलांना अन्न, तिळगुळ किंवा तिळाचे लाडू, कपडे, धान्य, थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार कपडे, चादरी किंवा खाण्याचे काहीही साहित्य दान करा. त्यामुळे अधिक पुण्य प्राप्त होते. गरिबांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. सौभाग्यवती स्त्रियांनी सौभाग्याच्या वस्तूचे दान करावे. मान्यतेनुसार सौभाग्याच्या 14 वस्तू दान केल्याने आपल्या पतीचे आयुष्य वाढते आणि घरात नेहमी सुखशांती राहते. लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न होते. आता आपण पाहूया संक्रांतीला कोणते नियम पाळले पाहिजेत. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्रीचे शिळे अन्न खाऊ नये. यामुळे तुमच्यामध्ये नकारात्मकता येऊ शकते.
मकर संक्रांतीच्या दिवशी मांसाहार, दारू, कांदा, लसूण याचे सेवन करू नये. या दिवशी शक्य होईल तेवढे केवळ सात्विक आहार घ्यावा. मकर संक्रांतीच्या दिवशी चुकूनही कोणत्याही गरजू वृद्ध व्यक्तीला त्रास देऊ नये. या दिवशी घरामध्ये कलह, भांडण, तंटा किंवा वादविवाद करू नये. घरात माता लक्ष्मीचा वास राहत नाही आणि आयुष्यभर कटकटी राहतात. त्यामुळे भांडणे करणे टाळा. या दिवशी घराबाहेर आलेल्या गरजू व्यक्तीला मदत करावी, त्याचा अपमान करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस तोडू नये, असे करणे अशुभ मानले जाते. आता आपण पाहूयात संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी कराव्यात. मकर संक्रांतीच्या दिवशी नवीन कामाची सुरुवात करणे शुभ मानले जाते. नवीन गुंतवणूक, नवीन व्यवसाय, नवीन नोकरी सुरू केल्याने समृद्धी येते. मकर संक्रांतीच्या दिवशी तुम्ही गरजू व्यक्तीला धान्य आणि कपडे दान करा. यामुळे भगवान सूर्याची वर्षभर विशेष कृपा होईल. मकर संक्रांतीच्या दिवशी आंघोळ केल्यानंतर सूर्याला जल अर्पण करा. यामुळे वर्षभर आरोग्य चांगले राहील. या दिवशी काळे तीळ, पांढरे तीळ, गूळ आणि सुहाग साहित्य दान केल्याने गरिबी दूर होते. मकर संक्रांतीच्या दिवशी गाईच्या तुपात पांढरे तीळ मिसळून देवी लक्ष्मी किंवा श्रीसुक्ताचे हवन केल्यास देवी लक्ष्मी घरात वास करते. तीळ हे दारिद्र्य नष्ट करणारे म्हटले आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. Thank you for watching.